samarth, जय जय Swami Samarth. तर नमस्कार आहे सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या आहे गुरुवार आणि उद्या तिसरा गुरुवार आहे. तर उद्या माता लक्ष्मीला तर कुमकुमअर्चन करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर एका वस्तूने म्हणा किंवा एका गोष्टीने म्हणा, म्हणजे तुम्हाला अभिषेक करायचा आहे, त्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि कुमकुमअर्चन करताना कोणता मंत्र म्हणायचा त्याबद्दलसुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे चतुर्थी, आज बुधवार आहे आणि चतुर्थीबद्दल मी व्हिडिओ टाकलेलाच आहे की आज संध्याकाळी कोणत्या सेवा करायच्या किंवा आज दिवसभरात कोणत्या सेवा करायच्या. त्याच्यानंतर उद्या आहे गुरुवार. तर उद्या म्हणजे खूप महिला महालक्ष्मी मातेचे गुरुवार करतात आणि उद्या तिसरा गुरुवार आहे. तर त्याच्याबद्दल कोणत्या सेवा करायच्या, उद्या आपल्याला मांडणी करायची आहे. उद्या गुरुवार असल्यामुळे आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे जसं गुरुवारी करता तुम्ही तशी स्वस्तिका तुम्हाला तुमच्या दारावर काढायची आहे. त्याच्यानंतर घर पूर्ण व्यवस्थित स्वच्छ करून तुम्हाला मांडणी करायची आहे. मांडणी केल्यावर तुम्हाला आपले जे लक्ष्मी माता आहे तो जो ग्रंथ आहे तो पठण करायचा आहे, आरती करायची आहे, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या सगळ्या सेवा करायच्या आहेत. कुमकुमअर्चन तुम्हाला करायचं आहे. तर कुमकुमअर्चन करताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्हाला त्याआधी तुम्ही जर तुमच्याकडे जर महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा तुम्ही सुपारीला जर लक्ष्मी स्वरूप जर तुम्ही अभिषेक करत असणार तर तुम्हाला कुंकुवाने उद्या लक्ष्मी मातेचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर तुम्ही कुंकुवाने म्हणजे कसं, कुमकुमअर्चन वेगळं आणि कुंकुवाने अभिषेक करणं वेगळं. कुंकुवाने म्हणजे थोडं पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडं कुंकू टाकायचं आणि त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक आपल्याला करायचा आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण मूर्ती स्वच्छ पुसून वगैरे जेव्हा आपल्या सेवा झाल्यावर जेव्हा कुमकुमअर्चन करू आपण ते वेगळं. तर कुमकुमअर्चन म्हणजे आपण आपले कुंकू जे असतं कोरडं कुंकू ते आपण श्रीयंत्रावर, टाकावर किंवा फोटोवर, सुपारीवर असं टाकत असतो आणि कुंकवाने अभिषेक करणं वेगळं. तर उद्या तुम्हाला कुंकवाने अभिषेक करायचा आहे लक्ष्मी मातेवर. तर याने काय होईल की कुंकू हे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्हाला उद्या कुंकवाने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर उद्या तुम्हाला कुमकुमअर्चनसुद्धा करायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला तुमच्याकडून जर झालं तर महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे.
नक्की करा, कारण हाच तो महिना आहे मार्गशीर्ष महिना. तर या महिन्यामध्ये तुमच्याकडून जेवढ्या जास्तीत जास्त सेवा होतील तेवढ्या जास्तीत जास्त फळ तुम्हाला भेटणार आहे. म्हणून उद्या तुम्हाला जेव्हा तुम्ही कुमकुमअर्चन करणार तेव्हा तुम्हाला महालक्ष्मी मातेचा मंत्र आहे ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. हा जो मंत्र आहे हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर हा मंत्र तुम्हाला कुमकुमअर्चन करण्याच्या वेळेस म्हणायचा आहे. तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जेवढ्या वेळेस म्हणायचं तेवढ्या वेळेस तुम्ही म्हणू शकतात. पण कुमकुमअर्चन करताना आपण 108 वेळेस म्हणतो, तर त्याच्यामुळे तुम्ही 108 वेळेस हा मंत्र म्हणू शकतात. मी परत एकदा सांगते, ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. तर हा मंत्र आहे, हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर याने काय होईल की लक्ष्मी माता ही आकर्षित होत असते आणि हा लक्ष्मी मातेचा मंत्र आहे. तर त्याच्यासोबत तुम्हाला उद्या गुरुवार आहे, तर उद्या संध्याकाळी तुम्हाला लवंग आणि कापूर जाळायचे आहेत. 2 लवंगा घ्यायच्या आणि त्याच्यावर दोन कापूर घ्यायचे, त्याच्यावर 2 लवंगा ठेवायच्या आणि तुमची आरती वगैरे झाल्यावर ते तुम्हाला जाळायचं आहे. त्याच्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे जोपर्यंत कापूर आणि लवंगा जळत नाही तोपर्यंत. सगळं जळून झालं की लवंगा जे काही उरलेलं असेल ते तुम्ही नंतर निर्मल्यात टाकून देऊ शकतात. तर तसं सुद्धा करू शकतात, नाहीतर कापूर आणि लवंगा जाळल्यावर तुम्ही पूर्ण घरात सुद्धा ते फिरून आणू शकता. याने काय होईल की घरातली जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे निघून जाते. म्हणून उद्या तुम्हाला महालक्ष्मी मातेला कुंकवाने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर कुमकुमअर्चन करताना kamlatmakmantra तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला हा लवंग आणि कापूरचा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातली जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास राहील. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.